नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. एक कोटी सरकारी कर्मचाऱ्यांना लागली लाॅटरी, या वेतन आयोगामुळे महागाईवर करा मात, सरकार बजेटमध्ये घोषणा करणार खास. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना मूळ वेतन, अनुषंगिक लाभ, निवृत्ती वेतन आणि इतर सुविधा देते. सध्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार पगार मिळतो, पण कर्मचारी संघटना गेल्या काही वर्षापासून आठव्या वेतन आयोगाची मागणी करत आहेत. त्यासाठी मध्यंतरी चर्चेच्या फेऱ्या पण झाल्या, पण सरकार त्यावेळी राजी नव्हते. पण बजेटमध्ये चमत्कार होऊ शकतो. तेवीस जुलै रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात सरकार नवीन वेतन आयोगाची घोषणा करू शकते. पूर्ण अर्थसंकल्पात या घोषणेची कर्मचारी आतुरतेने वाट पाहत आहेत. राष्ट्रीय परिषदेच्या सचिवांची पण केंद्र सरकार यावर्षी सप्टेंबरपर्यंत आठवा वेतन लागू करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. हा आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन, त्यांना मिळणारे अनुषंगिक लाभ आणि भत्ते यामध्ये सुधारणा दुरुस्ती करण्याची शक्यता आहे. तर निवृत्तीधारकांना पण त्याचा लाभ होणार आहे. यापूर्वी कॅबिनेट सचिवांना मार्गदर्शन करताना काही मंत्र्यांनी पण आठवा वेतन आयोग तयार करण्याची वकिली केली आहे. तर मंडळी, कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग तातडीने लागू करण्यासंबंधी लवकरात लवकर पाऊल टाकण्याची विनंती केली आहे. याविषयीचे निवेदन केंद्र सरकारला पाठवण्यात आले आहे. त्यानुसार देशातील एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि वेतनधारकांना वेतन आणि निवृत्ती वेतनात बदलाची प्रतीक्षा आहे. तर मंडळी, किती वर्षानंतर लागू होणार नवीन वेतन आयोग जाणून घ्या. केंद्रीय वेतन आयोगात साधारणपणे प्रत्येक दहा वर्षात बदल करण्यात येतो. वेतन आयोगात कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांचे सॅलरी स्ट्रक्चर, अलाउन्स आणि सुविधांची पडताळणी करते. याशिवाय महागाईचा खास करून विचार करण्यात येतो. त्यानुसार प्रत्येक श्रेणीतील कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठ्या बदलाची शिफारस करण्यात येते. देशात सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी लागू करण्यात आला होता. त्यानंतर कोरोना कालखंड आला. त्यानंतर सध्या महागाईने डोके वर काढले आहे. त्यामुळे कर्मचारी नवीन वेतन आयोगाची मागणी करत आहेत. त्याविषयीचे चित्र येत्या तेवीस जुलै रोजी स्पष्ट होणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.